थांब हो, थांब जरा. तुला पोस्ट हवी ना? मग हे ऐक जरा, तुझ्या तयारीची दिशाच बदलून जाईल. लक्ष दे, तुझा गेम पूर्ण बदलणार आहे. UPSC MPSCचे विद्यार्थी कमकुवत म्हणून हारत नाहीत, ते गैरसमजातून हारतात. आणि सर्वात मोठा गैरसमज, दुसऱ्याच्या नोट्स वाचून सिलेक्शन होईल. काहीही होत नाही. बहुतेक विद्यार्थी एकच मोठी चूक करतात, दुसऱ्याच्या नोट्स वाचतात आणि स्वतःचा रिझल्ट हवा असं स्वप्न पाहतात. असं कसं? कोणीतरी त्यांच्या डोक्याने बनवलेल्या नोट्स तुम्ही वाचणार आणि तुम्हाला पोस्ट मिळणार? लॉजिकच नाही. नमस्कार, मी भगवान तिडके. तुझ्या नोट्समध्ये हे पाच प्रॉब्लेम आहेत का? दुसऱ्याच्या नोट्सवर अवलंबून निवड होत नाही. 50 पुस्तकं वाचतो पण रिव्हिजन शून्य. PYQ सोडवतच नाही. भाराभर नोट्स बनवतो, रिव्हिजनला डोळे फिरतात. सर्व बुकच कॉपी पेस्ट करतो आणि इसेन्स हरवून जातो. हे दोष असल्यास सिलेक्शन विसरा. मग व्हाय सेल्फ नोट्स? इशिता किशोर, श्रुती शर्मा, राणी सावंत, ओमके जाधव, चौगुले सर. एक गोष्ट कॉमन, त्यांनी स्वतःच्या शब्दात लिहिलं, स्वतःला समजलेलं वाचलं. त्यांच्या नोट्स, त्यांचं यश. आज काय होतं? क्लासेसच्या नोट्स फॉरवर्ड होतात, PDFs download होतात, टेलिग्राम हजारो मेसेजचा पाऊसच. सगळं मिळतं पण तुझं स्वतःचं काही बनत नाही. सगळं सर्वांचं आहे, तुझं काहीच नाही. बाजारातल्या नोट्स सर्वांच्या हातात असतात, मग सिलेक्शन वेगळं कसं येणार? वेगळा स्कोर हवा तर नोट्सही वेगळ्या हव्यात, तुझ्या मेंदूपासून जन्मालेल्या. तू जे स्वतः लिहितोस ते ब्रेन चारपट जास्त लक्षात ठेवतो, कारण लिखाण व्हिज्युअल मेमरी. दुसऱ्याचं लिहिलेलं फक्त शब्द, कनेक्शन नाही, भावना नाही, रिटेन्शन नाही. नोट्स बनवण्याचा सिंपल फॉर्म्युला आहे. स्टँडर्ड बुक्स वाचा, टॉपिक समजून घ्या, त्या टॉपिकवरचे PYQ बघा, एक पेज नोट्स बनवा आणि त्या नोट्सचं पुन्हा रिव्हिजन करा. उदाहरण सांगतो, लक्ष्मीकांतमधील गव्हर्नर चॅप्टर. तुमच्या नोट्समध्ये फक्त अपॉइंटमेंट, रिम्युव्हल, पॉवर्स आणि कॉन्ट्रावर्सीस आणि त्या संदर्भात PYQ पाहायचं. थ्री रूल्स लक्षात ठेवा. रूल 1, सिलेबस हा मार्ग. रूल 2, PYQ हे रडार आहे. आणि रूल 3, नोट्स म्हणजे इसेन्स, कॉपी नाही. नोट्स म्हणजे अभ्यासाचा शेवट नाही, ती यशाची सुरुवात आहे. एकच निर्णय, दुसऱ्याच्या नोट्सवर जगणार नाही, स्वतःचा विचार बनवणार. उत्तर तुझ्या हातात आहे. यशाची पायवाट, स्वतःच्या नोट्स, स्वतःचं सिलेक्शन. अशाच विचारांसाठी, माहितीसाठी फॉलो करा, कमेंट करा. धन्यवाद.